नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात आमचा Sheti Jugadवरचा पहिला ना, आता पहिला म्हणून राहिलो, तीच सवय पडून गेली आम्हाला, दुसरं काही नाही. काय पाचवा सहावा blog असेल तरी हा blog बऱ्याच दिवसानंतर आलेला आहे. तुम्ही पण विचार करशाल. हा बघा आमच्या गावाचा नाला फुल भरून गेला आहे. आता मागे मस्त पाऊस पडला. जाऊ आता इकडे काय भेंडी लावलेली, भेंडी बघूत आपण आज. पडायला मिळाल इथं, पडायला मिळाल नको, फक्त पडला तर कांदा इथं पण.
पहिली भेंडी.
हा बघा आमच्या गावाचं जंगली जनावर, हे छोटे डोंगर आमच्या गावाचे, आमच्या शेताकडचे.
हो.
ही बघा, ही बाजूला केळी मस्तपैकी, बाजूला एक विहीर आहे.
आमची केळी आहे आमची.
असं सगळं काय आपलं नाही चांगलं पडत त्यांना. ही बघ विहीर बघायला जाऊ पहिले आपण. ते म्हणसाल प्रत्येक याच्यामध्ये विहीर दाखवतो, पण आमच्याकडच्या विहिरी एकदम खराब आहेत, एकदम खराब आहेत या विहिरी, त्यामुळे दाखवावं लागतं तुम्हाला.
ही आमची विहीर आहे.
व्हिडिओची क्वालिटी बदलली असेल ना तर बरोबर आहे. हा जिओच्या मोबाईलमध्ये शूटिंग काढून राहिलो मी. पहिला होता वन प्लस होता आपला. हे बघा पाणी किती करावे. ए येडा बघा काय करून राहिलं इथं येडे झाडे.
डिलीट कर, डिलीट कर, पागल कोंबडी का.
ओ
डिलीट कर, अरे डिलीट कर,
सापडी सापडी.
डिलीट कर म्हणा, डिलीट कर.
मित्रांनो कसं दिसलं का तुम्हाला? काही सांगा बघता मला. ओ बा,
अबे, जास्त कॉमेडी भेटी घेते ते.
काही दिसला का सांगा बघता आम्हाला व्हिडिओमध्ये. काय करत होतो तिथं? हे बघा बाजूला केळी लावलेली,
सॉरी.
लाता मारून राहिला, सॉरी म्हणून राहिला. चला आपण इकडे जाऊ आता पहिले.
नाही रे, लात नाही मार. काय नाही.
कसं तिकडे बाकीचे माणसं आहेत.
हा आमचा मका आहे दोस्तो.
हे बघ मक्का लावलेलं, मक्का जन पण भाऊ मी प्युअर शेतकरी नाही आहे, पण मी प्युअर शेतकरी नाही, पहिले सांगू राहिलो.
हा. मका नाही मला. मी पण हे म्हणजे शेप हो, पण मला भेटणार.
होती आमची शेती ती
ही बघा आमची बगायतदार शेती, बगायतदार.
बागायतदार. अहो बागायतदार आहे कधी बागायतदार, बागायतदार याला काय म्हणावं ते समजून राहिलं.
जाऊ दे.
कुठं जायचं आहे आपल्याला पहिले मला सांगा पहिले.
आपण चाललोय केळीच्या बागावरती
काय दाखवायचं आहे? केळीच्या बागा. हे असे वटवट करताय, अक्कल ना उक्कल.
खांब खायला. त्यांच्यामधले गिद्दू.
ही काय भेंडी लावलेली बघा समोर, भेंडी का वांग आहे?
वांग आहे वांग.
वांग वांग. ती भेंडी तिकडे बाजूला.
आणि भेंडीपाशी एक विहीर आहे. आड आड विहीर आहे.
हे बघ वांग बघा. हो इथं साप मी नको बघता बरं का.
नाही, तसं तर काही भेटणार नाही, पण काय सांगता ना.
हाय हाय, ते मस्त शेतामध्ये वांग लावलेलं आहे. हे बघा वांग तर
वांग पूर्ण खराब झालेलं आहे आता सध्या, मार्केट जाम आहे.
<laughs> मार्केट जाम आहे आपल्या गेला वाटतं ते वांग.
ही आमची विहीर.